वतीनं झालं. माजलगाव मतदारसंघातील बीड जिल्ह्यातील सर्व शेतकरी संघटनांच्या संयुक्त वतीनं युवा संघर्ष समितीच्या मार्फत हे आंदोलन होतं. प्रदीर्घ असा रास्ता रोको, जवळपास 3.5 तासाचा रास्ता रोको शेतकऱ्यांनी केला. हजारो शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झाले आणि मराठवाड्यामध्ये या ऊस दराबाबतच्या ठिणगी पडलेली आहे, याचा वनवा नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये होणार आहे. या आंदोलनाच्या मार्फत जवळपास पहिले 2 तास प्रशासनाच्या वतीनं कोणीही आलं नाही, परंतु आंदोलनाची धग लक्षात घेता, तीव्रता लक्षात घेता प्रशासनाच्या वतीनं काही अधिकारी चर्चेला आले आणि शेतकऱ्यांची काय अपेक्षा आहे व काय मागणी आहे. आम्ही पश्चिम महाराष्ट्रातल्यासारखं 3700 द्या, 3800 द्या, 4000 द्या याच्यावरती कुठलाही आम्ही अडून बसलो नव्हतो. आम्हाला फक्त ऊस दर जाहीर करा. तुम्ही कुठलाही ऊस दर जाहीर न करता कारखाने चालू केले, वरून साखर संचालक सहसंचालकांनी यांना परवानग्याही दिल्या. त्यामुळे हे सगळं शेतकऱ्यांच्या घामाच्या दामाचा आणि अधिकाराचं हनन आहे आणि हे हनन असल्यामुळं हे रास्ता रोको होता. परंतु मध्यस्थी प्रशासनानं केली. आचारसंहिता असल्या कारणाने ह्या कार्यक्षेत्रामध्ये बैठक लावता येणार नाही. हा कार्यक्षेत्र सोडून नोडल एजन्सी शासनाची जी काही आहे, जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आणि मध्यस्थीमध्ये ही बैठक लावेल. शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही जाऊ. ही बैठक शेतकऱ्यांसाठी ओपन असेल. जे कोणी शेतकरी असतील त्या बैठकीला येऊ शकतील आणि प्रशासनानं मध्यस्थी करावी आणि या प्रश्नावरती तोडगा काढावा या अनुषंगानं हा रास्ता रोको आज कॉल ऑफ करण्यात.